जय श्रीराम. हे जे विमान पडलं अहमदाबादचं, काय तर म्हणे फ्यूल स्विच, फ्यूल स्विच. तर कोण गाढव फ्यूल स्विच बंद करतो? प्रश्न असा आहे की या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एअरपोर्टचे टॅक्सेस वाढवलेत, खाजगी एअरपोर्ट करून टाकलेत आणि म्हणून टॅक्सेस वाढवलेत. क्रमांक 2, इंधनाची जी काही किंमत आहे ती जागतिक पातळीवर आपल्या भारत देशामध्ये विमानाच्या इंधनाची किंमत सगळ्यात जास्त आहे. म्हणून ज्याला ऑपरेटिंग कॉस्ट म्हणतात, म्हणजे विमान चालवण्याची जी किंमत आहे ती किती आहे? 100 रुपयात 85 रुपये ही किंमत आहे, जगात सर्वात जास्त. आणि म्हणून सेफ्टी चेक जे केले गेले पाहिजेत विमान उड्डाण घेण्यापूर्वी, ते सेफ्टी चेक केले जात नाहीत, कारण का ते परवडत नाही आणि म्हणून ही विमानं खाली पडतायत. ही वस्तुस्थिती आहे. आणि एवढंच नाही, विमानं जी काही अगदी मला आठवतं आहे की मी खूप जास्त ज्यावेळेला तरुण होतो त्यावेळेला जेट एअरवेज नावाचं एक अत्यंत सुंदर विमानाची कंपनी आली होती. म्हणजे लोकांना जेट एअरवेजमध्ये गेलं म्हणजे असं कशा तरी खूप भारी ह्याच्यात गेलं असं वाटायचं, कारण ते इंडियन एअरलाईन्स आणि जेट एअरवेज दोनच प्रकार होते. तदनंतर किंगफिशर एअरलाईन जेव्हा आलं तर लोकांना वाटलं की बाप रे, कायच एअरलाईन कंपनी आली आहे. पण ह्या सगळ्या कंपन्या हळूहळू हळूहळू हळू नस्तीनाबूत झाल्या. जेट एअरवेज इतकी सुंदर कंपनी काढणारे नरेश गोयल हे गृहस्थ सपत्नीक जेलमध्ये गेले, कारण लोकांचे पैसे नाही देऊ शकले, कारण ती कंपनी बुडाली, कारण ऑपरेशन कॉस्ट मी सांगितलं ना 85% आहे. इतकं सुंदर नवीन विमान आणली, इतकी सुंदर सेवा दिली, तो गृहस्थ जेलमध्ये आहे, त्याची बायको जेलमध्ये वारली आणि तो माणूस म्हातारा होऊन आता जेलमध्ये पडला आहे. हे जे लोक चोर हरामखोर लोकांचे पैसे घेऊन साले मर्सिडीज उडवत आहेत, डिस्कवऱ्या उडवत आहेत, 200-200 500-500 कोटीचे फ्लॅट घेत आहेत, हॉटेलं घेत आहेत, हे का जेलमध्ये नाही रे? आणि असे लोक का जेलमध्ये आहेत ज्यांनी खरंच काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न केला? हा प्रश्न आता आपल्याला सगळ्यांना स्वतःला विचारावा लागणार आहे. ज्या ज्या वेळेला चोऱ्या करतात हे, त्या त्या वेळेला सरकारचं पोट भरत नाही म्हणून सरकार कर्ज काढतं, कधी कर वाढवतं आणि त्यातही चोऱ्या होतात. आणि मग गोळबेरीज अशी होते की सर्वसामान्यांच्या डोक्यावरती कर आणि कर्ज असून सुद्धा त्यांना मिळत काहीच नाही. आज या इतक्या जबरदस्त कंपन्या, विमान कंपन्या बुडून गेल्या. उरलंय आता फक्त इंडिगो आणि एअर इंडिया. त्यात एअर इंडियाचं विमान खाली आलं आहे, इंडिगोचं कधी येईल सांगता येत नाही. धन्यवाद.